तर 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांचे निकाल आज लागलेले आहेत. जवळपास सगळीकडचं चित्र स्पष्ट झालंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये काय झालं हे पाहणं महत्वाचं आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वडगाव कोल्हाटी गट, या गटामध्ये दोन उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर होती. एक उमेदवार भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार होते, पण त्यांना भाजपचा पाठिंबा होता, सचिन गरड हे उमेदवार उभे होते. त्यांच्या विरुद्ध उमेदवार होते हनुमंत भोंडवे शिंदेच्या शिवसेनेकडून. म्हणजे मित्रपक्षांमध्येच ही लढत होती. आणि या लढतीमध्ये शेवटच्या क्षणी जेव्हा निकालाच्या पेट्या उघडायला लागल्या त्यानंतर सगळ्यांची धाकधूक वाढलेली होती. नेमकं इथे काय घडतंय? वडगाव कोल्हाटी भागातल्या सगळ्या नागरिकांना असं वाटत होतं की नेमकं काय घडतंय, कारण मतांची जी टक्केवारी आहे ती समसमांतरच दिसत होती एकंदरीत. पण जेव्हा शेवटची पेटी उघडण्यात आली त्यानंतर लक्षात आलं की फक्त एका मताने भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार सचिन गरड हे विजयी झालेले आहेत. सो ज्याला कोणाला कधीही वाटलं असेल की आपल्या एका मताने काय फरक पडतो किंवा एका मताची कायच किंमत असणार आहे, एका मताने उमेदवार विजयी किंवा पराभूत हे ठरवू शकतो. आणि असंच इथे चित्र पाहायला मिळालंय वडगाव कोल्हाटीमध्ये. तर जेव्हा एका मतांनी सचिन गरड विजयी झाले तेव्हा त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते आणि रडताना ते म्हणाले की माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला सगळ्या जनतेने पसंती दिली, मला निवडून आणलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकूयात.
तुमचा विजय झालेला, नेमकं काय झालं होतं?
मी एक मताने फक्त निवडून आलो. मी आधी 17 मताची 11व्या फेरीत मला लीड होती. 16 मतदान पोस्टलचं बाकी होतं. समोरच्या उमेदवाराला पोस्टलचं 16चे 16 मतदान पडलं आणि मला एकनी लीड झाली. त्यांनी रिकाउंटिंगची अर्ज दिला. आम्ही सामंजस्याने रिकाउंटिंग पण केली. आता सरांनी त्यांच्या सगळ्या समोर परत रिकाउंटिंग करून मला एक मताने 11व्या फेरीत विजयी घोषित डिक्लेअर करणार आहे.
दादा, एक मतानं निवडून आलात, काय भावना आहे? कारण प्रत्येक एक मत महत्वाचा असतो.
डोळ्यात पाणी, कारण मी भूखंड माफियाच्या विरोधात लढलो. मी अपक्ष भाजप पुरस्कृत होतो आणि समोरचे एकदम दिग्गज लोक होते. 2 वेळेस जिल्हा परिषद मेंबर राहिले, शिक्षणाचे सम्राट. मी सामान्य कार्यकर्ता होतो. जनतेने मला जो काय आशीर्वाद दिला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, मी त्यांचे मनापासून आभारी आहे.
तुमच्या डोळ्यात पाणी आज.
एक तुम्ही महाराष्ट्रातून तुम्ही एकमेव असे असाल ज्याला एक मताने विजय.
की एकमताने निवडून आला. मी स्वामी समर्थ महाराजाचे सगळ्या देवाचे आभार मानतो, जनतेचे आभार मानतो. माझे मित्र कंपनी, माझ्याकडे त्यांचे प्रचाराला शिक्षक लोक होते सगळे, माझे सर्वसामान्य मित्र होते, महिला होत्या, सगळ्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिला. भले एक मत असेल पण ते एक मताची किंमत खूप मोठी आहे, हे लोकशाहीने आज दाखवून दिलेलं आहे.
बरं, काय पहिला तुमचं ध्येय असणार?
नाही, बजाजनगर आमच्या परिसरात भाजपच्या माध्यमातून आम्ही 100% जागा लाटण्याचा जो धंदा आहे तो बंद करणार. बजाजनगरच्या विकासासाठी भाजपच्या माध्यमातून 100% शौचालय, कचरा, विकास कामं याच्यावर भर देऊन मी जनतेची सेवा करणार आणि येणाऱ्या काळात ह्या एक मताचं महत्त्व ठेवूनच लोकांशी अजून माझी जिम्मेदारी वाढली की चांगलं वागून त्या पद्धतीने मी करणार.
तर एका मताने पराभूत झालेले हनुमंत भोंडवे काय म्हणाले? त्यांना आज एका मताची किंमत नक्कीच कळाली असेल किंवा एका मताला किती जास्त व्हॅल्यू असू शकते याची एक प्रचिती त्यांना आली असेल. एका मताने त्यांचा पराभव झालाय, पण ते म्हणाले की पराभव हा पराभव असतो, मग तो एका मताने का होईना आणि पराभव मला मान्य आहे. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूयात.
मी प्रयत्न केला, एका मताने पराभव झाला, काय पहिली प्रतिक्रिया?
इकडे कॅमेरा कॅमेरा कॅमेराकडे बघा.
ही निवडणूक आहे आणि निवडणुकीमध्ये मतदार राजा जो काय निर्णय घेतो तो सगळ्यांनी मान्य करणं सगळ्यांना कंपल्सरी आहे. त्यामुळं एक मतदानी जरी माझा पराजय झाला असला तरी परत आणखी मी चांगलं काम करून पुढच्या वेळेस आणखी मताने येण्याचा प्रयत्न करीन.
बरं, फेरमतमोजणी देखील केली होती त्यामध्ये.
फेरमतमधून सुद्धा कुठलेही आकडे बदलले नाही आहेत आणि मला ते मान्य आहे. त्यामुळं त्याच्यावर बोलण्यासारखं काही लई जास्त विशेष काही गोष्ट नाही आहे, परंतु एका मतानं हारणं ही एक गोष्ट सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक ठरेल की एका मतदाराला सुद्धा आपण गमावलं नाही पाहिजे किंवा एका मताकडं सुद्धा दुर्लक्ष केलं नाही पाहिजे आणि त्या पद्धतीने निवडणुका लढवल्या पाहिजे, असं सर्वांना मॅसेज जाईल आणि सर्वजण हा 100%, 100%.
विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार दोघांच्याही प्रतिक्रिया आपण ऐकल्या, पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, मतदान नेहमी करायलाच हवं. आपल्या मताने काय फरक पडतो हा विचार अत्यंत चुकीचा आहे, कारण आपल्या मताने फरक पडतो आणि आपलं मत बदल घडवून आणू शकतो, त्यामुळे मतदान करणं गरजेचं आहे. या सगळ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? छत्रपती संभाजीनगरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या भागामध्ये काय काय घडामोडी घडतात ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.